दोडामार्ग शहरात वास्तव्यास असलेले परप्रांतीय बांगलादेशी आहेत की नाही याची खात्री करण्यासाठी मंगळवारी रात्री क्राईम ब्रांच पथक आणि दोडामार्ग पोलिसांनी अचानक सर्च ऑपरेशन केलं. यात दोडामार्ग थाटवाड येथील एकूण साठ परप्रांतीयांची आधार कार्ड घेऊन झाडाझडती घेतली. यात सर्व परप्रांतीय हे वेस्ट बंगालचं असल्याचं निदर्शनास आलं. यात बांगलादेशी नव्हते. मात्र वास्तव्यास असलेल्या भाडेकरूंबाबत सविस्तर माहिती येत्या दोन दिवसात पोलीस ठाण्यात न दिल्यास त्यांना थारा देणाऱ्या घरमालकांवर थेट गुन्हे दाखल करणार असल्याची तंबीच दोडामार्ग पोलिसांनी दिली आहे. दोडामार्ग शहरात दिवसेंदिवस परप्रांतीयांचं वास्तव वाढत असल्याच्या तसेच त्यामुळे शहरात गुन्हेगारी देखील वाढत असल्याच्या तक्रारी नागरिकांमधून येत होत्या. त्या पार्श्वभूमीवर दोडामार्ग पोलिसांनी देखील शहरातील सर्व घरमालक तसेच त्यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत असलेल्या विशेषतः परप्रांतीयांना दोडामार्ग पोलीस ठाण्यात नोंद करण्याच्या सूचना यापूर्वीच केल्या होत्या. मात्र अद्यापही बऱ्याच जणांनी आपल्या भाडेकरू व्यक्तींची माहिती किंवा आधार कार्ड पोलीस ठाण्यात दिली नाहीत. यावेळी पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी आक्रमक भूमिका घेत मंगळवारी रात्री एलसीबी यांच्या समवेत सर्च ऑपरेशन केलं. यावेळी दोडामार्ग शहरातील खालची थाटवाडी येथील सर्व भाडेकरू आणि त्यांचे घरमालक यांना चांगलीच तंबी देत दोन दिवसात संबंधित भाडेकरू यांच्या भाडेकरार आणि त्यांचे आधार कार्ड पोलीस ठाण्यात जमा करा, अन्यथा घरमालकांवरच गुन्हे दाखल करणार असल्याचं सांगितलं. मात्र झडती घेतलेल्यांपैकी सर्व परप्रांतीय वेस्ट बंगालचं असल्याचं निदर्शनास आलं. यात एकही बांगलादेशी नव्हता. यावेळी दोडामार्ग पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी, पोलीस हवालदार विठोबा सावंत, राजेश गवस यांच्यासह गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर सावंत, सहाय्यक पोलीस फौजदार सुरेश राठोड, पोलीस हवालदार प्रमोद काळसेकर, अनुप कुमार खंडे, आशिष गंगावणे, पोलीस नाईक अमित पालकर आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.